जी घटना दिली त्या घटनेवर आज संकटाचे दोघे धर हे आपल्या सगळ्यांना वगैरे मिळतात मतदारसंघातले आपले अत्यंत कर्तव्य उमेदवार डॉक्टर अमोल कवले विधानसभेचे से सगळ्यांचे प्रतिनिधी 私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、 私た、まあ、ちは彼女をください。私たちは、私たちは、私たちは、たちは、私たちは、私たちは、私たちだ私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私だちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、 जाने गए सौ ने लो फल में ये सौ ने लो फल से गए सौ ने लो हजर से संग चलने का मौका ना मिलछु फल खासा बच गया लेकिन हलक नहीं सियासी सैने को कौन ना भेटा है और महाराष्ट्र से दिन से थी wellness की का है ही रजनी संगीत आहे जसे जैन संतंनी सांगितले ते मी असं असं दरवाजांनी सांगतोय की जैन संत बनण्या सर्व जत्ते खरं ठरतं काय रोज जे लोक कधी बनिसती हजी आसन पेनेच आहे असं से काय आहे गेले दहा हो वर्ष देशाचा कारभार चालण्याची संधी ज्यांची हातामध्ये होती त्यांची एकंदर काम करण्याची पद्धत ही फावून या देशाचे लोक अस्वस्थ अनेकांनी उल्लेख केला シティチャサンディエゴサン。カジノウイ、チカシティカジノウエイラジェタスクスウェイ。メアリーシャッサー、ヒチンチャサンディエゴンファイチェスティ。マジャカル、ジャハウイシェンディシャッチャティカウォーチェ。アマダチュウティ、

की सगळं हिंदुस्थानामध्ये देशाच्या गोदामध्ये एक महिना खुली एवढं धान्य होत मी अस्वस्थ राहिलो शेती खान देश म्हणायचा मी स्वतःच्या कुटुंबाचा आणि माझ्या फरक सहीला फाईल येते की एक महिन्याचं धान्य امریکی تھا کہ برازیل میں, میں نے دھانے آیا کہ نہیں دوسرا دشی ڈاکٹر منموہن سنگھ پردھان منتری انصاف ہو رہا ہو رہا آپ نے وہ فائل دیکھی ہے کہ دستویز کیے نہیں नाही की, की एक महिन्याच्या नंतर देशामध्ये जंगली होती लवकर सही करा आणि हे धान्य फरदेशासनं आणा नाही सही केली धान्य फरदेशासनं आणलं निकाल हा घेतला हे वाजलायचे आणि हा वाजल्याचा निकाल आम्ही लोकांनी घेतला काय धोरण आली शेतीवाल्याच्या किमती वाढ उत्पादन खर्चाचा विचार करून शेतकऱ्याला त्याच्या कामाची किंमत मिळेल अशा भारताच किमतीचं धोरण या देशात गरजेचं आहे ते त्या ठिकाणी ठेवलं दुसरा निकाल हा घेतला की जगात उत्साह शेतीच्या क्षेत्रात संशोधन झालं असेल नवीन जाती तयार झालेल्या असतील त्या शिथून चा आणि शेतकऱ्यांच्याकडे ह्या द्यायच्या आणि त्यांचं उत्पादन वाढीला प्रयत्न करायचे खच्या औषधाच्या किमती कमी करायच्या आणि त्याच्या डोक्याचा कर्जाचा बोजा हा कमी करायचा त्याच वेळेला एक बातमी आली की यवतमाळ जिल्ह्यामध्ये एका शेतकऱ्याने आत्महत्या केली शेतकरी वही राजा आत्महत्या करतो मी अस्वस्थ झालो कारण सुद्धा म्हणजे प्रधानमंत्र्यांना विनंती केली की बस आपण सोडणारी नाही आपण दोघ यवस्थाला जाऊ じゃあ、くつまたあそばちゃだよ、ね。じゃあ、くつまたあそばちゃだよ。そうなんじゃよ。そしらね、ま、なんせんがにそばちでいあ、の、どこにつでいいよね、なくだけど。なくだよね。よろそばちだけど。全然、がいいけど、先生がなせるきねえあそばちでいい。ま、うげえよき。 एक मुलगा आणि एक लग्न ठरलेली मुलगी हा संसार होता माऊली विचारले की का तुझ्या माणसाने आत्म आत्महत्या केली त्यांनी सांगितलं मुलीचं लग्न ठरले त्याचं परत सावकाराख करू शकलं नाही कफाशीचं फीक होतं लाऱ्या रोड आला फी कुद्वस्त झालं आज आई वर्षी फीक उद्धवस्त झालं होतं लागत दुसऱ्यांदा फीक गेलं सावकाराचे पैसे परत करता आले नाही आणि त्यांनी आमची बांधी कुंडी बाहेर काढली आम्हीचा पंचनामा झाला मुलीचं लग्न ठरलं होतं ते लग्न मोजलं आणि त्यामुळं मालकाला माझ्या सहन झाले नाही बाजारात गेला इंजिनची वाचली घेतली गता गता फ्याला आणि तो आम्हाला सोडून गेला हे कशामुळे गजल हे गजल सावकार असं कर्ज काढलं होतं निसर्गाचा कल झाला त्यामुळे फी कुदर झालं आणि त्यामुळे हे हेच कसं आले नाहीत आणि त्यामुळे भांडी कुणी बाहेर काढली गेली पोलीसच्या लग्नामधलं सहन झालं नाही त्यामुळे हे गजल याचा अर्थ कर्जवादा फरक आहे हा या देशाच्या शेतीला लागलेला रोग आहे दिल्लीमध्ये फरक दिलं बँकांची चर्चा की नाभार्ड ही जागाची देशाची बँक त्याच्या प्रमुखांना बोला रिझर्व्ह बँकेची चर्चा की आणि शेवटी निकाल घेतला काय व्हायचे असेल तेही समन देशाचा शेतकऱ्याच्या डोक्यावर कदा वाफ करू एकाचं हजार कोटीचं कर्ज असतं एका होकारेचं कदा वाफ करू आणि शिती बदलली नवीन कर्ज दिलं उत्पादन वादायला हा महिला अध्या कामाला झाला आणि चित्र झालं यावेळेला दहा वर्षांनी मी मंत्रिमंडळ शोधलं

मी दोन ठरवलं असेल पण सकाळी काळ्या ऐशी इमानदार शेतकऱ्यांनी कष्ट केले एवढंच नाही तांदूळ तांदूळ हे फायदे आणि अमेरिकेमध्ये जास्त शिकत होता पण किंमत सांगितली कर्जातून नुकतं केलं या देशाने जगात एक नंबरच्या तांदळाचं उत्पन्न उत्पादन केलं अन्या राजा से खिदमत करावे. भगवा जय राम जी की ताजी. अति रक्षा श्री नशीची. स्वतःचा आशीर्वाद. हेमाशेवज सहर्षन असो. अन्य राजा से अन्य फसत. त्या सगळे दर्शन केले. आणि आज जगा मध्ये भगवा जय राम जी की की क्रमांक एक मी तयार कुठे होतात तर ते भारतामध्ये होतात हे कसं माझ्या कसं काही शेतकऱ्यांनी या देशात दाखवलं हा असत आहे ते काळ असा होता की घरामध्ये घराच्या प्रमुखाने बाजारात वसवली घेतली आणि तो रस्त्या घरी आला आणि कुणी विचारलं काय खरेदी केली त्यासाठीचं No jsem vždycky, že dokud načí, když jako nějaká A zavěka a sen, A se vždycky, když se se. Když se ještě se nedá. Že ještě se nedá. Když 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 ještě nedá. Když se nedá. Když se nedá. Když se nedá. Když प्रचंड प्रमाणात आज या देशात खळ तयार होती आणि सवन शेतीचा अर्थशास्त्र वादळायला त्याचा उपयोग झालेला हे का घडू शकतं हे घडू शकलं त्याचं कारण उत्तम किंमत चांगल्या जातीचं बियाणं तर जास्त राष्ट्रित खर्च औषधं आणि कष्ट करणारा मेहनत करणारा शेतकरी त्यामध्ये होऊ शकतो दहा वर्षाच्या पुढे मी खातं राज्य मोदींच्या आणि काय केलं ना त्यांनी दहा वर्षात शेती वती आज या देशाची शेती संकटात आली अनेक प्रश्न निर्माण झालेली आहेत त्याचा विजय आधी आमच्या एका सरकारने भाषणावर केला दिल्लीमध्ये प्रवेश करण्याच्यासाठी जो महत्वाचा रस्ता आहे तो राजस्थानवर न्यायचो हरियाणात न्यायचो तो, तो पंजाबवर नाही तो त्या देशा भागातल्या शेतकऱ्यांनी भागाच्या किमती नीट मिळाव्या हव्यात यासाठी आंदोलन करायचं करून लोक आले हजारोच्या संख्येने आले आपले ट्रॅक्टर घेते त्या ठिकाणी आले आणि दिल्लीच्या रस्त्यावरचे अपेक्षा ही होती की केंद्र सरकार मोदी सरकार त्यांच्याशी विचारविनिय करेल दहा दिवस झाले पंधरा दिवस झाले एक महिना पण झुमकून बघितलं नाही सरकारला वाटलं किती जर व्यवस्थित पण पंजाबचा तो शेतकरी बहादूर शेतकरी होतो त्यांनी काय केलं आपल्या घरच्या दोन तीन केली एकाने जायचं दिल्लीचा रस्ता आणि दुसऱ्याने शेतीची कामं वागायची पंधरा दिवस शेतीची कामं वाजवल्यानंतर दुसऱ्याने दिल्लीचा रस्ता घ्यायचा आणि दिल्लीचा रस्ता जो आधी आला त्यांनी जाऊन शेतीचं कामं करायचं ही मंडळी एक वर्ष होय त्या सीमेवर サスに全ーズンクンない。キセナヒ。シュウキナイワザワ。アニセのセセナシヘイトクロセナマネカラワグ。シャウルジ<タッ>アネネネギセイ。アスプリあ、シャネネネシーサムネタケアムエバジアネイさャチカニキセナヒ。アニオネナンシークサンカザワサイ。アフェアクスクザワサイ。アス。

आणि त्याचा फिराम आज उसाच्या क्षेत्रामध्ये आपल्या इतर अनेक गोष्टी या क्षेत्रात काम करण्याची गरज आहे आणि त्याचं कारण आहे की दिवसेंदिवस या स्ताचं शेतीवरचं लक्ष कमी होत आहे आणि त्याचा फिरणाम आज पुन्हा एकदा देशा राज्यामध्ये आत्महत्या वाढायला लागली आहे मध्यंतरी अमित शहा महाराष्ट्रात आले आणि त्यांनी सांगितलं ते भाषण केलं की महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या त्याच्याबद्दल शेतकऱ्यांची वाफी सर्व स्वानी मागितली पाहिजे मी माहिती घेतली मी असे घरेन आत्महत्या कमी झालेल्या होते आणि मी महाराष्ट्राच्या शेतीचं काम सोडलं आत्महत्याचा दर वाढत गेला आज महाराष्ट्र दुर्दैवानं पुन्हा एकदा शेतकऱ्यांच्या आत्महत्याच्या रस्त्यावर देशात वेळ द्यायला लागला हे राज्याच्या दृष्टीनं चांगली गोष्ट आहे आणि त्याचं कारण या राज्यकर्त्यांना त्या संबंधीची व्यक्ती तिथे असता नाही आहे एका बाजून शेतीची स्थिती ससाही लोकांच्यासाठी वापरायचे आज काय होते मलाशी आमच्या एका सरकारने माहिती दिली की झारखंड राज्य आदिवासींचे राज्य आदिवासी मुख्यवाची जनतेच नाव आदिवासींच्या प्रश्नाच्यासाठी एक जनतेने रांचीला केलं रांची ही झारखंडची राजधानी आहे आणि त्या ठिकाणी केंद्र सरकार सर... राज्याला मदत करत नाही आणि मोदी साहेबांच्या त्यांची टीकाची उभणी केली प्रणाम काय झाला एखादा जागृत असता तर त्यांनी त्यांचं दुखणं काय हे समजून घेत असत आणि त्यांचा मार्ग काढला असता पण फनाथ टीका करतो काय काही कारण काढले आरोप केला आणि झारखंडचा मुख्यमंत्री आज गेले पाच महिने तुरुंगामध्ये मुख्यमी अरविंदजरीवाल जा पचंड कुटुंब हथे राजा मदे शिक्षण अने नवी कार्यक्रम हथे वग़ैरह देशाच्या बाहेरनं सुद्धा लोक येतात जसं शिक्षणाच्या संबंधीचे ते धोरण असली तशीच आरोग्याच्या संदर्भात धोरणातली तुम्ही आजारी सहना त्याला इलाज कसा देता येईल आणि त्याची कशी सुटका करता येईल यासाठी त्यांनी कार्यक्रम असले अवसळ दवाखाना आणि त्याचा फिराम की त्या राज्यामध्ये आधार होण्याची टक्केवारी खाली आली लोक वगैरे आले काय चमत्कार केला त्या अरविंद केजरीवालने एका सभेमध्ये प्रधानमंत्र्यांच्या धोरणात टीका केली आज अरविंद केजरीवाल दिल्लीच्या तुरुंगामध्ये आहे राज्याचा मुख्यमंत्री चांगलं काम करतो त्या तुरुंगाचा कसं तुरुंगातलं अर्थ आम्ही आता या सर्व देशाचा कागदा हुकुमशाहीच्या द्यायची भूमिका आज राज्यकर्त्यांनी घेतलेली दिसते याचा अर्थ स्वच्छ हा आहे की देशाची गांधी नेहरूंनी आंबेडकरांनी जी घटना दिली त्या घटनेवर आज संकटाचे दोघे धड हे आपल्या सगळ्यांना वगैरे मिळतात प्रधानमंत्र्यांना काही वाटत नाही त्याचं त्यांची वाचणं कुठली ऐकली तर कधी जवाहरला निधन तर कर कधी अन्य प्रधान टीका कर आम्हा लोकांच्या टीका करण्यामध्ये त्याशिवाय त्यांना राती झोपच येत नाही मी असो आणखी काही आमचे मित्र असो उद्धव ठाकरे असो या सगळ्यांचं प्रचंड टीका करणं त्याशिवाय मोदी साहेबांना राती झोप येत नाही आम्हाला तुम्ही टीका करा आम्हाला तुमच्या टीकेने आमच्या आणायला ते बळकत नाही आमचं म्हणणं फक्त एकच आहे की तुम्ही प्रधानमंत्री आहात प्रधानमंत्री पद ही एक संस्था आहे इन्स्टिट्यूशन आहे त्या संस्थेची प्रतिक्षा राखणं देशाच्या नागरिकांचं कर्तव्य ते आम्ही मान्य करतो पण ते इन्स्टिट्यूशन आहे ती संस्था आहे तिची प्रतिष्ठा कामातून त्यांनी केली पाहिजे जवाहरलाल नेहरूंना टीका करायची स्वातंत्र्याच्या आंदोलनामध्ये ज्यांनी अकरा अंश सुरुंगात घातली स्वातंत्र्य मिळाल्याच्या नंतर लोकशाही पद्धतीचा धन ज्यांनी या देशामध्ये घालून देशाचा कारभार करण्याचा आदर्श केला त्या जवाहरलाल नेहरूंचा टीका आज ते हयात राहील त्यांना जाऊन वर्षान वर्ष झाली त्यांचा टीका राहुल गांधी देश आणि देशाचे प्रश्न कन्याकुमारी पासून काश्मीरपर्यंत चालत हा ग्रस्त गेला ठिकठिकाणी लोकांना भेट त्यांचं दुःख समजून देत आणि त्यावेळी महाण्याच्या दृष्टीने

संसदीय लोकशाही पद्धतीवर विश्वास विश्वास नाही आहे विरोधकांच्यावर त्यांचा विश्वास नाही आहे विरोधक आणि सत्ताधारी पक्ष यांच्यामध्ये सुसंवाद लागतो डायलॉग लागतो आणि डायलॉग मी प्रश्न सोडवता येतात मी देशाचा विरोधी पक्ष नेता होतो असं बिहारी वाजपेयी प्रधानमंत्री होते अनेक वेळेला प्रश्न शिकायचे वाजपेयी विरोधी पक्षनेते आणि सिनियर मंत्री यांना एकत्र बसायचे चर्चा करायचे आम्हा लोकांची वचं सुद्धा काय हे जाणून घ्यायचे आणि आमची वचं योग्य असेल तर त्याची आम्हाला करायचे मोदी साहेबांनी पन्नास फादरांच्या अधिवेशनचं उत्तर ते कितीदा फादर आले मनमोहन सिंग प्रधानमंत्री असायचे त्यावेळेला फादर यांचं अधिवेशन एक वर्षात झालं की त्यानंतर सगळ्या पत्रकारांना बोलून सवण वर्षामध्ये काय काय झालं किती कार्यक्रम घेतले किती चर्चा झाल्या त्याचा सवण लगावला हा पत्रकारांच्या सोबत द्यायचा आणि अशा पत्रकार परिषद त्यांनी दहा वर्षाच्या काळात एकशे दहा वेळेला बोलवले आणि पत्रकारांच्या समोर सवण असल्या कामाचा लेखा जोखा ठेवला मोदी साहेबांनी या दहा वर्षात एक सुद्धा पत्रकार परिषद बोलवली नाही एकदा त्यांनी सांगितलं नाही पाच पाणी महिन्यावर सेशन असेल तीस दिवसाचं तर एखादा देश येणार अर्जाख आमचा असणार आणि निर्बंध राहणार त्यांचा विश्वासच नाही या संसदीय पद्धतीवर आणि त्यांच्या आणि त्यांच्या सरकारांची ही भूमिका आणि त्याचा परिणाम मला आमच्या सरकारने सांगितलं की आज या सगळ्या लोकांच्या संस्था ह्या चालू आहेत का नाही याची त्यांच्या चाली आहे असं ठिकत आहे आणि जे महाराष्ट्रामध्ये बोला पंचायतीची निवडणूक झालीच नाही पंचायत समितीची नाही जिल्हा परिषदेची निवडणूक दोन नाही सहकाराच्या निवडणुका नाही कशी लोकांचा संबंध असलेली निवडणूक इथं होत नाही आणि त्याच कारण या निवडणूक पद्धतीवर मोदी सरकारचा यश विश्वास नाही आणि त्याचा परिणाम हे असंच चालू झालं तर या देशाची संविधान घटना ही संकटात आणखी राहणार नाही आज ही घटना संकटात आणण्याच्या दृष्टीनं काय सुरुवात दे। झाली हे नावाचा एक खासदार मंगळूळचा त्यांनी भाषण केलं या देशाची घटना प्रधानमंत्र्यांना बदलायची आणि ती घटना बदलायची असेल तर त्यांच्या हातात चार सेवक निवडून दिले पाहिजे ती शक्ती त्यांच्या हातात असे तर या देशाच्या गतीमध्ये परिवर्तन करणं मोदीजींना शक्य आहे त्यांचे एक नागू म्हणून उत्तर प्रदेशातले खातावे त्यांनी सांगितलं की देश संविधान परिवर्तनची आवश्यकता आहे परिवर्तनची आवश्यकता देखील मोदीजी तयारी घेतली आहे मग जे करणं हवं हो, ते मोदीजी कोण चार सो हो सदस्य की आवश्यकता आहे त्यांनी सांगितलं ज्योतिनिधा नावाचे खास घटना बदलायची त्यासाठी आम्हाला जास्ती जागा द्या आणि हे जागेच मोदी दाखवतात एक दोन तीन खासदार सताधारी फटा ते कार ही एक सूस बजू मोदी ऐं अमिताह चार सोके फर चारो फार हीअ घोषण करत अर्थ आहे की हीअ आंबेडकरानी जी घटना आहे ऐं तुंहिंजो सो हिकु अधिकार मिलियो आहे गजा अधिकारे दिवस हे या ठिकाणी दिसतात आणि ते टाळायचे असेल तर समजवते की त्यांचा पराभव करणं आणि निवडणुकीमध्ये आज डॉक्टर कोवे असतील सुफिया सुळे असतील त्याच्यानंतर शहरामध्ये दंगेकर असतील आणि शेवटी चिंतनामध्ये त्यांचं काय नाव 저는 이나무를향는이사를해이사계나를해주었는사계나해는이 사계나무를 는이 사계나무를 향해 주었는이 사계나무를 향해 어요 저는 이사계해 주었어요. 저는 이사계나무어이를해주었어나해나무를 향해 주었어시 저는 이사계나무저 या देशाच्या घटने हात राहू शकत नाही तुमच्या माझ्या अधिकाराला धक्का देऊ शकत नाही ती करण्याची मानसिक तयारी आपण सगळे मिळून करूया त्याला तुमच्या सगळ्यांची साथ मिळेल अशाच प्रकारची अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो आणि माझे वाचन या ठिकाणी सुरू करतो देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीवी चा सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तस सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका